ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण नीतिशतकम या विषयावर चिंतन करत आहोत आणि आजचा आपला श्लोक आहे 84वा, 84 नंबर श्लोक आज आपण बघणार आहोत. तर इथे भर्तृहरी काय म्हणतात? निंदंतु नीतिनिपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मीः समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलन्ति पदम न धीराः. तर इथे भर्तृहरी सांगतात की आपण धीर कुणाला म्हणावं, धीर मनुष्य म्हणजे काय? आपण म्हणतो की ती व्यक्ती फार धीर आहे, स्थिर आहे. तर धीराची व्याख्या इथे दिलेली आहे की अशा मनुष्याला आपण धीर व्यक्ती म्हटलं पाहिजे आणि अशा धीर व्यक्तींचीच आज गरज आहे. तेव्हा इथे भर्तृहरी काय म्हणतात? निंदंतु वा स्तुवंतु, म्हणजे निंदा केली किंवा स्तुती केली कोणी? नीती निपुणा यदी, म्हणजे नीती निपुणा, साधारण मनुष्यानं निंदा स्तुती केली ती गोष्ट वेगळी आहे, पण जो नीतिशास्त्रामध्ये पारंगत आहे, त्याने नीतिशास्त्राचं अध्ययन केलेलं आहे, त्याला नीतिशास्त्र माहिती आहे, आता अशा लोकांनी म्हणजेच काय पंडित, जे पंडित असतात त्या पंडितांनी निंदा केली काय आणि स्तुती केली काय, त्याच्याकडे मुळीच लक्ष न देणे, त्यामुळे विचलित न होणे हे धीराचं पहिलं लक्षण आहे. म्हणजे लोक तुमची निंदाही करतील, तुमची स्तुती करतील. आता बघा ज्ञानेश्वर महाराज, आता सगळ्या पंडितांनी त्यांना वाळीत टाकलं, त्यांच्यावर बहिष्कार टाकला. आता ह्या सगळ्यांना नीतिशास्त्र माहिती होतं, आईवडिलांनी प्रायश्चित्त घेतलं, त्यांनी मृत्यूदंड स्वीकारला, नदीमध्ये आपले प्राण विसर्जन केले आणि तरीसुद्धा हे पंडित या भावंडांना घ्यायला तयार नव्हते. म्हणजे बघा हे सगळे नीती निपुण होते, ह्या सगळ्यांना शास्त्र माहिती होतं आणि शास्त्र माहिती असूनसुद्धा ह्या मुलांचा किती छळ केला.
तरी पण ह्या चारी भावंडांनी मनावर घेतलं नाही, ते विचलित झाले नाही, त्यांनी धर्माचा मार्ग सोडला नाही. स्वामी विवेकानंद जेव्हा अमेरिकेमध्ये गेले तेव्हा सगळ्या पंडितांनी विरोध केला की नाही, देशाच्या बाहेर जाऊ नये, ते सगळे म्लेच्छ आहे, समुद्र पार करू नये, असे कितीतरी प्रकारचे नियम त्यांनी घालून दिलेले होते. आणि स्वामीजींनी त्या कशाचीही पर्वा न करता ते विदेशात गेले. त्यांना माहिती होती की विदेशात गेल्याशिवाय भारताची प्रगती होणं शक्य नाही, कारण आपण कुपामंडूक होऊन बसलेलो आहोत. आपल्याला वाटतं की आपणच श्रेष्ठ आहोत, जग किती पुढे गेलेलं आहे, आता आपल्या जगामध्ये राहायचं आहे, जगाशी स्पर्धा करायची आहे आणि आपण जगापासून वेगळं कसं राहू शकतो? राहू शकत नाही. तेव्हा हे पंडित सगळे नीती निपुण होते, सगळं माहिती होतं, आणि तरीसुद्धा ह्या लोकांनी स्वामीजींना विरोध केला. म्हणजे या लोकांना भौतिक प्रगती करायचीच नव्हती. म्हणजे बघा, अशा प्रकारचे नियम घालून दिले. त्यामुळे अशा लोकांनी कितीही निंदा केली तरी ज्या मनुष्याला कळतं की खरा खरा धर्म म्हणजे काय आणि धर्माचं रक्षण करायचं म्हणजे काय करायचं, देवाणघेवाण केल्याशिवाय होत नाही. आपल्याकडे एवढं आध्यात्मिक ज्ञान आहे, ते आपल्याला इतरांना द्यावंच लागेल, कारण आज संपूर्ण जगाला या ज्ञानाची गरज आहे. पण हे नीतिनिपुण हा ते म्हणायचे की नाही, हे ज्ञान आपल्याकडेच राहिलं पाहिजे, म्हणजे आपलाच एकाधिकार राहिला पाहिजे, आपण हे ज्ञान कुणालाही देऊ नये. म्हणजे अशा प्रकारची संकुचित बुद्धी या लोकांची झालेली होती. पण स्वामीजींनी कुणाचीही पर्वा केली नाही. ते अमेरिकेत गेले, कितीही विरोध झाला तरी त्यांनी काही लक्ष दिलं नाही. आणि अमेरिकेत गेल्यावर त्यांना किती प्रशंसा मिळाली. तिथल्या सगळ्या विद्वानांनी स्वामीजींची प्रशंसा केली. त्यांची भाषणं ऐकून ते तर मुग्धच झाले की अरे, भारतामधून येणारा मनुष्य, ज्या देशाला आपण रानटी देश म्हणतो, निरक्षर म्हणतो, या देशामधून येणारा व्यक्ती इंग्रजीमध्ये एवढं चांगलं बोलू शकतो आणि एवढी चांगली नवीन नवीन तत्त्व तो आपल्याला सांगू शकतो. त्यांना आश्चर्य वाटलं. म्हणजे तिथे स्वामीजींची खूप प्रशंसा झाली आणि ती सगळ्या प्रोफेसरनी, विद्वानांनी, प्राध्यापकांनी प्रशंसा केली. आणि तरीही स्वामीजी धर्माच्या मार्गावरून बिलकुल विचलित झाले नाही. संन्यास धर्म जो त्यांचा होता, त्यांनी संन्यास धर्माचं पालन केलं. एवढं ऐश्वर होतं, एवढे भोग होते, पण कधीही ते त्या गोष्टींच्या मागे लागले नाही.
म्हणजे बघा, हे असतात खरे धीर लोक, जे लोकांनी कितीही निंदा केली आणि लोकांनी कितीही स्तुती केली. जेव्हा स्वामीजी भारतामध्ये आले तेव्हा सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं, पण दक्षिणेश्वरच्या मंदिरामध्ये तिथल्या पुजाऱ्यांनी, पंडितांनी स्वामीजींना जाण्यास बंदी केली. नाही, तुम्ही विदेशात गेल्यामुळे मंदिरात जाऊ शकत नाही. म्हणजे बघा, हे असे असतात नीतिनिपुणा. आता ह्या सगळ्या लोकांना माहिती असते आणि तरीसुद्धा ते निंदा करतात. आता त्यांना हे कळत नाही की किती महान कार्य स्वामीजींनी केलेलं आहे. शिवाजी महाराज बघा, त्यांनी मंदिर बांधलेलं आहे प्रतापगडावर, त्यांचं मंदिर आहे, पण त्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यास तिथल्याच ब्राह्मण पुजाऱ्यांनी शिवाजी महाराजांना मनाई केली. नाही म्हणे, तुम्ही मंदिरात जाऊ शकत नाही, कारण तुम्ही आमचं कार्य केलेलं आहे, आमचं कार्य करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, आमच्या इच्छेप्रमाणेच होईल, तेव्हा तुम्ही कोणाचं शुद्धीकरण करू शकत नाही, ते आम्हालाच करावं लागेल. म्हणजे असे नीती निपुणा असून उपयोग काय? तर ज्या राजानं एवढं महान कार्य केलं, ज्यांनी हिंदू धर्माचं रक्षण केलं, त्या राजालाच त्यांनीच बांधलेल्या मंदिरामध्ये प्रवेश देत नाही. म्हणजे या लोकांना काय म्हणावं? आता यांना काही ज्ञान नाही असं नाही, नीती निपुण आहे, सगळे शास्त्र वाचले आहे, सगळं माहिती आहे, सगळे पंडित आहे, सगळे ब्राह्मण आहे, आणि तरीसुद्धा शिवाजी महाराजांना प्रवेश देत नाही. म्हणजे असे जे लोक असतात त्यांना इथे नीती निपुणा म्हटलं आहे, ज्यांना सगळे ज्ञान आहे आणि तरीही ते निंदा करतात. त्यांनी निंदा केली काय आणि त्यांनी स्तुती केली काय, त्याकडे असे लोक बिलकुल लक्ष देत नाही. काय लोकांच्या कल्याणाचं आहे, लोकांना आपण काय दिलं पाहिजे हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती असते आणि तोच खरा धर्म आहे, आणि म्हणून ते कधीही विचलित होत नाही. कुणी निंदा करो, कुणी स्तुती करो, त्यांना कशाचीही पर्वा नसते. दुसरं, लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टाम, म्हणजे लक्ष्मी म्हणजे धन, ऐश्वर, संपद. त्यांच्याकडे कितीही धन संपद आलं, त्यांच्याकडे लक्ष्मी आली किंवा तिच्या इच्छेप्रमाणे ती कुठेही दुसरीकडे निघून गेली तरी हे धर्माच्या मार्गावरून विचलित होत नाही. बघा, भगवान श्री रामकृष्णांचे वडील ते म्हणाले की मी सत्याशी तडजोड करणार नाही. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही साक्ष द्या, रामानंद रॉय म्हणाले माझ्या बाजूने साक्ष द्या, तुम्ही खोटी साक्ष द्या, जर माझ्या बाजूने खोटी साक्ष दिली नाही तर तुमची सगळी जमीन आम्ही घरदार सगळं घेऊन घेऊ.
तरी पण खुदिरामनी साक्ष दिली नाही की मी खोटं बोलणार नाही. त्यांना सगळं काही गमावावं लागलं, एवढे श्रीमंत होते, एवढं ऐश्वर होतं, लक्ष्मी होती, सगळं होतं, पण ती लक्ष्मी गेली तरी मी धर्माच्या मार्गापासून विचलित होणार नाही. असे लोकही असतात. काय पैसा येतो आणि पैसा जातो, पण त्यासाठी काही आपण आपल्याला विकायचे आहे का? काही लोक स्वतःला विकून टाकतात, म्हणजेच काय करतात, धर्माशी तडजोड करतात, अधर्माच्या मार्गाने वागायला तयार होतात. त्यांना जर खूप मोठं प्रलोभन दिलं तर ते काहीही करायला तयार आहे, असे पण लोक असतात. पण जे धीर असतात, जे धर्माच्या मार्गाने जातात, त्यांच्याकडे लक्ष्मी आली काय आणि लक्ष्मी निघून गेली काय, ते ह्या दोन्ही गोष्टीची पर्वा करत नाही. त्यांना त्याची काहीच काळजी नसते. पण ते मात्र खोटं नाटं बोलून अधर्माच्या मार्गानं कधीही लक्ष्मी प्राप्त करण्याचा प्रयत्न करत नाही. बघा, अशांना आपण धीर म्हटलं पाहिजे की कोणी निंदा करो की कोणी स्तुती करो, आपलं कार्य जर योग्य असेल, आपण जर योग्य मार्गाने जात असू, आपण जर धर्माचं आचरण करत असू, तर लोकांनी निंदा करो की स्तुती करो त्याकडे मुळीच लक्ष द्यायचं नाही. धर्माच्या मार्गावर चालण्यासाठी आपल्याकडे लक्ष्मी येवो अथवा आपल्याकडची लक्ष्मी निघून जावो तरी काहीही पर्वा करायची नाही. धर्माच्या मार्गानंच चालायचं, अधर्माच्या मार्गानं लक्ष्मी प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा नाही. म्हणजे यांना म्हटलं आहे धीर. आणि तिसऱ्या प्रकारचे आहे अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा, म्हणजे मृत्यू आज जरी आला किंवा युगांतरे युगायुगानंतर जरी आला तरी हरकत नाही. म्हणजे असे लोक मृत्यूला मुळीच घाबरत नाही. म्हणजे मला मृत्यू होईल म्हणून मी धर्माशी कॉम्प्रोमाइज करेल, तुला मारून टाकील, तो खोटं बोललाच पाहिजे, नाही तर तुला बंदूक दाखवतो, तू प्राण गमावशील. म्हणजे जरी प्राण गेला तरी हे लोक धर्मापासून विचलित होत नाही. म्हणून तर भगवान रामचंद्र काय म्हणतात, प्राण जाय पर वचन न जाई, रघुकुल रीत सदा जे चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. म्हणजे प्राण गेला तरी हरकत नाही, पण खोटं बोलणार नाही, दिलेलं वचन पाळणार, कधीही बदलणार नाही. अशा लोकांना म्हटलं आहे खरे खरे धीर लोक. तर हे कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. जेव्हा स्वामीजी भारतामध्ये भ्रमण करत होते, ते म्हैसूरच्या राजाकडे गेले. त्या राजाच्या महालामध्ये बसलेले आहे, दरबार सुरू आहे. त्या दरबारामध्ये अनेक दरबारी बसलेले आहे आणि राजाने स्वामीजींना प्रश्न विचारला म्हणे स्वामीजी, हे माझे जे दरबारी बसलेले आहे, जे मंत्री बसलेले आहे, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे खूप चांगले आहे. तेव्हा स्वामीजी म्हणाले, दरबारी ते दरबारीच, कुठे गेलं तरी दरबारी असेच असणार, तुमची खूप स्तुती करेल, पण शेवटी तुमचं ते अनित करायला मागे पुढे पाहणार नाही. नाही म्हणे, पण माझा कोषाध्यक्ष खूप चांगला आहे म्हणे. स्वामी म्हणाले, तो काय करतो? राजाचे पैसे लुटतो आणि इंग्रजांचे खजाने भरतो, असा आहे म्हणे तुमचा मंत्री. म्हणजे स्वामीजींनी अगदी त्यांच्या सगळ्यांच्या तोंडावर हे सगळं सांगितलं. राजांनी लगेच विषय बदलला आणि नंतर स्वामीजीला एकांतात बोलावलं आणि सांगितलं की स्वामीजी, तुम्ही असं जाहीरपणे बोलू नका, कारण हे माझे जे दरबारी आहे हे तुमचा घातपात करू शकतात, तुम्हाला विष वगैरे काही देऊ शकतात, म्हणून त्यांच्या तोंडावर तुम्ही असं स्पष्टपणे बोलू नका. तेव्हा स्वामीजी म्हणाले, मी संन्यासी आहे, मी मृत्यूला घाबरत नाही, जे खरं आहे तेच मी सांगणार. तुम्हाला काय वाटतं की मी खोटं सांगावं? मी खोटं कधीच सांगत नाही. तुम्ही मला विचारलं आणि मी जे खरं खरं होतं ते सांगितलं. तर म्हणे मला मृत्यू जरी आला तरी हरकत नाही, जर तुमच्या मुलाने मला तुमच्याविषयी विचारलं तर मी जे काय खरं आहे तेच सांगणार आहे, मी काही लपवून ठेवण्याचा प्रयत्न करणार नाही. म्हणजे स्वामीजींना माहिती होती की प्राण गेला तरी हरकत नाही, आपल्यावर विष प्रयोग झाला तरी हरकत नाही, पण आपण खोटं नाटं बोलून राजाला खुश करायचं नाही किंवा त्या सगळ्या दरबारांनाही खुश करायचे नाही, कारण तो अधर्म झाला. संन्याशांनी खोटं बोलू नये. आता काय होईल, ते घेतील प्राण, पण ते खरं होतं, ती वास्तविकता होती. म्हणून स्वामीजींनी कशाचीही भीती न बाळगता स्पष्टपणे सत्य सांगितलं. न्यायात्पथ प्रविचलंती पदम न धीराः. तर इथे काय म्हटलं आहे, ह्या तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. ह्या तीन गोष्टी जीवनामध्ये आल्या काय आणि गेल्या काय, पण जे लोक न्यायात पथ प्रविचलंती म्हणजे धर्माच्या मार्गापासून बिलकुल विचलित होत नाही, त्यांना म्हटलं आहे धीराहा. ते आहे खरे खरे धीर, की जीवनामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आली तरी ते धर्ममार्गापासून मुळीच विचलित होत नाही, धर्माचा आश्रय करूनच जीवन जगतात. मग जीवनामध्ये कितीही संकट येवो, त्यांना मृत्यूचा सामना करावा लागला, त्यांची सगळी संपत निघून गेली आणि काहीही जरी झालं, कोणी निंदा केली, कोणी स्तुती केली, तरी कशाचीही पर्वा न करता ते धर्माच्या मार्गावर पुढे पुढे जात राहतात आणि शेवटी अशाच लोकांचं कल्याण होते. असेच लोक धर्माचं रक्षण करू शकतात.
म्हणून अशा लोकांना धीर म्हटलं आहे. तर आपल्या सगळ्यांना धीर व्हायचं आहे. निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलंती पदम न धीरा. पदम न धीरा, तो कधीही न्यायाच्या मार्गापासून त्याचं पाऊल वाकडं पडत नाही, तो कधीही धर्माच्या मार्गापासून दूर जात नाही. जीवनामध्ये कितीही संकट आली, काहीही झालं, निंदा हो, स्तुती येवो, पैसे येवो, पैसे जावो, मृत्यू येवो, नाही येवो, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तो समान राहतो आणि कधीच धर्माशी तडजोड करत नाही. जे काही होईल ते होईल, पण मी धर्माशी तडजोड करणार नाही. अमेरिकेमध्ये स्वामीजींना त्यांचे शिष्य बरेच म्हणायचे की स्वामीजी तुम्ही असं स्पष्टपणे बोलू नका, त्यामुळे ख्रिश्चन मिशनरी नाराज होतात, तुम्हाला जास्त त्रास ते देतात. स्वामीजी म्हणाले मी जे खरं आहे ते सांगणार, त्यांना मला त्रास द्यायचा आहे देऊ द्या, म्हणून की मी त्यांना खुश करायचं आहे का? त्यांना खुश करण्यासाठी मी काही खोटं बोलायचं आहे का? त्यांची स्तुती करायची आहे का? मला माहीत आहे ते कसे आहे. <clears throat> भारताविषयी खोटं नाटं सांगून ते पैसे जमवतात, हे सगळं मला माहिती आहे. मी लोकांना स्पष्टपणे ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. मी त्या गोष्टी लपवून ठेवू शकत नाही. मी काही कोणाला घाबरत नाही. त्यांना जे करायचं ते करू द्या, पण मी संन्यासी आहे, मी कुठेही तडजोड करणार नाही. आणि स्वामीजींनी कुठेही तडजोड केली नाही. मी माझा संदेश माझ्याप्रमाणेच देईल, कोणाच्या इच्छेप्रमाणे देणार नाही. मला जसा वाटतो तसाच देईल, कोणाचं ऐकून मी कॉम्प्रोमाइज करणार नाही. मग जे होईल ते होईल. नाही दिले लोकांनी मला पैसे तर न देव, मी काही पैशाची पर्वा करत नाही, पण मी मात्र जे सत्य आहे तेच लोकांना सांगणार. म्हणजे अशा प्रकारचे लोक जगामध्ये पाहिजे. म्हणजे काहीही झालं तरी धर्मापासून विचलित व्हायचं नाही, धर्माची तडजोड करायची नाही, धर्माशी कॉम्प्रोमाइज करायची नाही. मग त्यामध्ये कितीही आपलं नुकसान झालं तरी नुकसान पत्करायचं, पण कुठे तडजोड करून स्वतःचा स्वार्थ साधायचा नाही. कारण सत्य कोण बोलणार? संन्यासीच बोलणार. साधारण लोक तर हिंमत करू शकत नाही. त्यागाविषयी कोण बोलणार? संन्यासीच बोलणार. लोकांना कितीही जरी वाईट वाटलं की अरे नुसतं त्यागाचा त्यागाचा महिमा सांगतात, आता ते लोक त्याग करू शकत नाही म्हणून काही त्यांना सांगायचं की तुम्ही भोगच करा. कोणीतरी सांगायला पाहिजे की त्यागाची गरज आहे, तुम्ही भोग केल्यामुळे तुम्ही अजून जगामध्ये फसणार आहात.
कुणीतरी सांगायला पाहिजे. पण ज्या लोकांना पैसे कमवायचे असते, ज्या लोकांचा स्वार्थ असतो, ते लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करतात. करा, हेही करा आणि तेही करा, खूप जगामध्ये भोग करा. आता असं सांगितल्यामुळे लोक तुम्हाला पैसे देतील, पण तुम्ही संन्यास धर्माचं पालन केलं नाही, तुम्ही लोकांना त्यागाचा महिमा सांगितला नाही, त्यागाशिवाय ब्रह्मज्ञान होत नाही. त्यागे नैके अमृतत्व मानशो, शास्त्र म्हणते की त्यागामुळेच अमृतत्वाचा लाभ होत असतो. पण हे लोक सांगायला घाबरतात, त्यांना भीती वाटते की हे सांगितलं तर लोकांना वाईट वाटेल, म्हणून काय खोटं सांगायचं का? जे खरं आहे तेच सांगितलं पाहिजे. लोकांना चांगलं वाटो की वाईट वाटो, पण त्यामध्ये त्यांचं कल्याण आहे. जरी कठीण असला मार्ग तरी त्यामध्ये जर त्यांचं कल्याण असेल तर कोणीतरी ह्या सत्य गोष्टी सांगायलाच पाहिजे. म्हणून इथे भर्तृहरी म्हणतात की जे धीर आहे ते कधीही कुणाला न घाबरता धर्माचं आचरण करतात आणि लोकांना सत्य आणि धर्म शिकवतात. त्यापासून कधी ते विचलित होत नाही. त्यांना कितीही त्रास झाला तरी सहन करतात, पण ते कुठेही धर्माशी कॉम्प्रोमाइज करत नाही. हेच आपण या श्लोकामधून शिकलेलो आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.